नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली यूट्यूबला व्हिडिओ स्टार्ट केलेले आहेत. सध्या सकाळी सकाळी चालू आहे घरचं सगळं काम, गाड्याचं वगैरे काम चालू आहे, बघू शकतात. तर इथे मटकी चालू आहे बघा. भेळसाठी मटकी लागते, त्यामुळं रेग्युलर अर्धा किलो किंवा 1 किलो मटकी बनवून द्यावी लागते. इकडे रगड्याचे वाटाणे चालू आहेत कुकरमध्ये आणि इकडे चालू आहेत कचोऱ्या.
मटकी भेळ.
फायनली झाल्यात, आज लवकर काम आवरले सगळं. यांचं चालू आहे कांदे वगैरे साफ करणं.
नमस्कार.
बोला.
नमस्कार. चालू आहे साफसफाई, कटिंग चालू आहे गाड्याची.
कोथिंबीर वगैरे इथूनच कट करून नेलं सगळं, कांदे वगैरे ना, तर गेल्या गेल्या आवरायला थोडस सोपं पडतं. म्हणजे गेल्या गेल्या कस्टमर चालू होतात, त्याच्यामुळं इथून थोडं आवरून नेलं म्हणजे तिथे गेल्यावर जास्त वेळ जात नाही आवरायला.
त्याला
झाल्या झाल्या कचोऱ्या चालू आहेत, झाल्यात आता कचोऱ्या पण. स्वयंपाक पण झालाय, पोरींना टिफिन वगैरे दिलेत. समृद्धी आणि पिऊ ट्युशनला गेल्यात, सिद्धी गेलेली शाळेमध्ये.
लय चमकाले हो.
हे पाठीमागून ना बाहेरचं पूर्ण उजेड चमकतो.
गाड्या तर चालू आहे बरं का मित्रांनो. तिकडे तिच्या कचोऱ्या चालू, माझा कांदा कांदा वगैरे कापणं चालू आहे.
झालेल्या आहेत कचोऱ्या पण बनवणं. इकडे कांद्याची कटिंग चालू आहे.
गाड्या चालू.
व्हिडिओ मध्ये कसल्या रेड रेड दिसायला, रेड दिसायला पूर्ण कचोऱ्या.
काय?
तर खूप दिवसापासून युट्यूबला व्हिडिओ बनवणं नाही झाले, म्हणजे डायरेक्टली बंदच केल्यासारखे झाले होते, आमच्याकडून बनवणंच नाही झाले. इन्स्टाला पण चालू आहेत, फेसबुकला पण चालू आहेत, पण ते पण खूप कमी आहेत, कधीतरी बनवतो फक्त.
हॅलो.
तर मध्ये मध्ये काही दिवस आम्ही कॉमेडी रील्स वगैरे बनवल्या होत्या, तर त्याला एकदम छान सगळ्यांचा सपोर्ट होता आणि खूप व्हिडिओ चालले, सगळे छान व्हिडिओ चालले, तर चांगलं वाटलं. सगळ्यांनी असाच सपोर्ट राहू द्या. पण आम्ही जरा व्हिडिओ बनवण्यात कमी पडतोय सध्या, आम्हाला वेळ मिळत नाहीये सध्या व्हिडिओ बनवायला, कारण गाडा रेग्युलरली चालू आहे. मध्ये मध्ये 1-2 महिने म्हणजे सारखं बंद असायचं, सारखं बंद असायचं, त्यामुळं. आणि फेसबुकचं पण त्यावेळेस थोडंसं चांगलं इन्कम होतं म्हणून गाडा बंद ठेवायला काय वाटत नव्हतं. पण सध्या वरतूनच फेसबुकवाल्यांनी थोडीसं पेमेंट कमी केलेलं आहे, त्यामुळं तिकडं काही जास्त लक्षच देत नाहीत आता रील्सवर. आपला रेग्युलरचा जो व्यवसाय आहे त्याच्यावरतीच लक्ष आहे. आता 1 महिन्यापासून भरपूर व्हिडिओ कमी केलेत, म्हणजे कमी म्हणजे बंदच म्हणता येईल. उगा एखादा व्हिडिओ टाकतो जसा वेळ मिळेल तसं जास्त.
लोक पण म्हणतात राव, व्हिडिओ का दिसत नाही, व्हिडिओ का दिसत नाही.
हा, खूप जण विचारतायत व्हिडिओ दिसत नाहीयेत, व्हिडिओ दिसत नाहीयेत, कारण ना कंटिन्यू रेग्युलर आपल्या व्यवसायावर लक्ष आहे सध्या पूर्ण, म्हणजे त्याच्यावरतीच चालू आहे, त्यामुळे व्हिडिओकडे काही लक्ष नाही देणं झालं. तर आता इथून पुढं ठरवलंय थोडं लक्ष द्यायचं, तर बनवू होईल तेवढे नक्कीच. तरी सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या.